साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज पंचवीसवा दिवस आहे. आजपर्यंतच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं रे? ए आणि ई स्वर पाहिले होते. ए आणि ई स्वराचे शब्द आपण आजपर्यंतच्या भागामध्ये पाहिले आहे. आज आपल्याला आय स्वर सुरू करायचा आहे. कोणता स्वर? आय. आजच्या भागामध्ये आपल्याला आयचा उच्चार ई याचे शब्द पाहायचे आहेत. आयचा उच्चार ई आणि आई असा होतो. तर प्रामुख्याने आयचा उच्चार ई होतो. ई म्हणजे काय? वेलांटी. हम्म? तर आजचे सगळे शब्द खूप खूप सोपे आहेत, तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं. हम्म? आणि ज्याला विचारले आहे त्याने सांगायचं उत्तर फक्त. मी ओळीने विचारते प्रत्येकाला. हा उभा, हा सांग बघ. आयचा उच्चार काय करायचा आपल्याला? ई. आयचा उच्चार ई आणि एफचा मग काय झालं रे?
F
If.
If.
I F.
If.
माझ्या मागे म्हणा I F if.
I F
हा उभा तू. हा एफ आयचा एफचा एफचा फ झाला.
F F
हा आणि आयचा काय करायचा? ई म्हणजे वेलांटी. ई म्हणजे काय?
वेलांटी.
हा एफ आय हा पी आणि टीचा ट fit.
Feet. T Feet.
F I T fit.
F I T feet.
हा एल आयचा हा पाठीमागे सांग. एल आय ली आणि टीचा ट lit.
L T Lit.
L I T lit.
L I T lit.
हा सांग. आयचा ई आणि एनचा न.
N
छान. In. I N in.
I N
हा पुढं Aaradhya F I P F I P आणि एसचा काय झालं?
F P
काय शिकवलं? क क
K P
मग काय झालं मग?
P
बघा एफ I x fix म्हणा. एफ I x fix.
F I X
हा बस खाली पुढं. डी आयचा हा आणि पी चा dip.
D P D
D I P dip म्हणा. डी I P dip.
D I P
हा पुढं उभा. आयचा
E
E आणि एसचा झ. एसचा काय करायचं होतं इथं? झ. Is.
E
I S is.
I S E I S E
I S is. हा पुढं हा एच I H I सांग ही आणि डी चा आयचा उच्चार ई.
D
ई म्हणजे वेलांटी करायची आपल्याला, लक्षात ठेवा. एच I ही आणि डी चा ड. H I D hid.
H I D
हा एफ I चा आदित्य पी आणि बी चा ब.
B
काय झालं रे? Fib. F I B fib.
F I B B
हा आयचा
I चा ई.
हा, टीचा
T D.
It, I T it.
E. I T E.
हा, पुढं एच I ही आणि एमचा काय झाला मग?
हे. म. हिम.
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 बघा म्हणा H I H I M him.
H I M him.
हा बघा आयचा ई, जर सुरुवातीला आय आलं तर त्याचा उच्चार काय करायचा आपल्याला?
E.
ई करायचा आहे. एलच्या पुढे ए नाही म्हणजे एलचा काय होणार? अर्धा ल आणि के चा क, काय झाला मग? इल्क.
E.
I L K ilk.
I K
हा बी आय पुढं बी I B आणि जी चा ग big.
B. G. B.
B I G big.
B I G B.
हा एच I हा पुढे सांगा.
H.
हा ही एच I आणि एस चा झ झ झ झ उच्चार करायचा एस चा.
He.
H I S his.
H I S
हा आय चा E, M च्या पुढे ए नाही मग काय होईल?
E. I चा ब.
एम चा अर्धा म आणि पी चा प.
प.
एन नाही तर एन एम आहे मग काय येणार? अर्धा एम, हे अर्धा म येणार. मग काय झाला? हे सॉरी हा पी चा प, मग काय होणार?
प.
Imp.
M.
I M P imp.
I M
हा बी हा पुढे कोण आहे रे? हा बी I B आणि एन चा हा bin.
B. N. B.
B I N bin.
B I N B.
हा एच I हा टी चा मग काय झाला?
He. T. Hit.
H I T hit.
H I T hit.
हा एम आय मी आणि एच चा काय झाला रे?
B.
स्क Mix.
K. Mix.
M I X mix.
M I X mix.
हा हा बी I B आणि टी चा ट bit.
B. T. B.
B I T bit.
B I T B.
हा आय आय चा E आणि डबल एल चा L ill.
E. L. E.
I double L ill.
I double L E.
हा पुढं M M I चा मी आणि ह्या स्क एस चा काय झाला?
Mix. Me.
स्क Mix.
K. Mix.
M I X mix.
M I X mix.
हा पुढं डी I D आणि डी चा ड did.
D. D. D.
D I D did.
D I D D.
हा आय चा E, N च्या पुढे ए नाही मग त्याचा अर्धा न किंवा अनुस्वार द्यायचा आणि के चा ink.
E. I K. Ink.
I N K ink.
I N K ink.
हा एन I हा एन I नी आणि बी चा nib.
Ni. B. Ni.
N I B nib.
N
हा, डी आय D आणि जी चा Dig.
D. G. D.
D I G dig.
D I G D.
हा, एल आय ली आणि डी चा ड, L I D lid.
L. D. L I D
L I D lid.
L I D.
Samruddhi, लक्ष दे ना. हम्म? पी हा सांग तू समृद्धी, सांग. पी आय चा
P.
P, दुसऱ्याने सांगायचं नाही. आणि एनचा
N.
Pin. P I N pin.
P I N P.
हा, मयूर, एफ आय मयूर. हा, एफ आय.
P.
हा, किती वेळ सांगायला? हा, एफ आय फी आणि जी चा ग, fig.
P.
F I G fig.
F I G P.
हा, आदित्य, एल आय हा आणि पी चा प, L I P lip.
L. P. L I P.
हा,
Sit.
S I C आणि टी चा ट, sit.
Sit. T.
S I T sit.
S I T sit.